हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आज आम्ही जाणार आहे बाळाकडं. कालच आम्ही आलेलो आहे केडगावला आणि इथून कालचा मुक्काम आज जाणार बा चाकणला बाळाकडं. तर आवरायचं चाललं इथं. ताईकडं ताईच्या घरी आलतो आम्ही आता. आवर आवर.
हो ठेवलं बघ. अगं आपण ते मध्ये बसलो होतो इकडे नावऱ्यावरून शिरूरला.
ताईच्या घरी आलतो, आता जायचंय आवरायचं. इकडे जा, तिकडे जा, इकडे जा.
हो असं ठेवलं. अरे मग एक खाली नको ठेवू जरा.
काय करतोय यो?
पसारा कधी निघायचं काय माहिती. हे इकडून टाका हे सगळं. मला ठेवू काय? हा
चाललोय आम्ही,
दंतमंजन
गाडीत बसलोय आत्ताशी आणि आता निघालोय. किती वाजले?
वेदंत अरे गप ना वेदांत, गप ना वेदांत मंजन
एक वाजले आम्हाला घरातून निघायला. आता दादा दाजी किती वेळ लागेल आपल्याला?
सांगू ना ए वेदांत मंजन.
दोन तास. दोन वाजता.
तेजू माहिती केवढे झाले?
दोन ते अडीच तास लागतील आम्हाला जायला.
बारकी एवढी झाली ते.
अडीच वाजता
नाही नाही,
हा झाली
तिथून निघायला
अडीच वाजता.
बघ ना.
बारकीच्या थोडीशी खाली.
आता किती वाजले?
तीन वाजतील, तीन साडेतीन
चार वाजता जवळजवळ.
ती बारकी मोठी का तेजू मोठी?
बारकी मोठी असेल.
तिथून निघायला मग टाइम.
म्हणजे हाईट त्याची एवढी झाली.
आता चला आम्ही निघालोय.
तेजू हायटेड आहे काही?
हम्म.
चुप कोण?
मी
तर आत्ता जवळजवळ गेलेलो आहे आम्ही, शिक्रापूर जवळ आलेलो आहे आणि रस्ता एकदम खराब आहे.
आम्ही दिवा
हे बघा, खराब रस्ता, खराब. तरी पण आम्ही चाललोय खराब रस्त्यातून पण.
पर्यंत रस्ता रोड
तर बाळाला बघायला खूप एक्सायटेड आहे. आता बाळ किती तीन आठवड्याचं झालं का ताई? तीन आठवड्याचं होऊन गेले. तर आता आम्ही चाललोय आत्ताशी. तर मला जायला काय भेटलं नसतं, त्याच्यामुळं मी ताईन त्यांच्याबरोबरच आमचा प्लॅन अगोदरच ठरला होता की ताई गेली नाही तर आपण जाऊया सोबत. तर आता आम्ही निघालेलो आहे. ए बाळाला बघायला एक्सायटेड आहे का
हा
सगळे?
हा.
सगळं चाललं. ह्यांना म्हणलं होतं की येऊ नका तुम्ही, आम्ही जाऊन येतो. तर म्हटले नाही, आम्हाला पण यायचं आहे. तर म्हणलं यायचं तर चला. तर आता बसलेत हे बारकं.
तेजू पण मोठे झाली असेल.
हां, तेजू तेजू मोठी झाली असेल आता.
मग सहा महिने झाले.
सहा महिने झालं बघितलेलं तेजूला पण. तर त्याच्यामुळं मग चाललंय. स्नेहाचा आत्ताच फोन आला होता की कुठपर्यंत आलात ताई? तर म्हटलं की आता आले जवळजवळ, शिक्रापूर जवळ.
सहा महिने कुठं, पाच वेळेस पण नव्हती गेले. मामी आणि गेलते गावाला.
शिक्रापूर नंतर मग आहे जवळ. तर इकडं सगळं असं डोंगर टाईप आहे सगळं
हा, उन्हाळ्यात पण गेलते ते बघ.
या साईडला. हे म्हणजे शॉर्टकट आहे पण सगळं असं हे आहे रोड सुनसाड असल्यासारखा. डोंगरच काय आहे त्यांना, शेतीच काय आहे, सगळी अशीच आहे.
असं आहे थोडं पूर्ण कॅमेरा हलतोय. तर चला आता थोड्या वेळातच जाऊ आम्ही बाळाला बघायचं. एक्सायटेड झालोय आम्ही सगळे की बाळ कधी भेटतंय आम्हाला, कधी भेटतंय, आहे का नाही? वाटतंय का? है ना? कधी भेटतंय म्हणून वाटतंय ना? कधी बघायचं, कधी बघायचं.
दहीवडी दहीवडी आली.
आ दहीवडी आली वय. दहीवडीला कोणतरी होतं ना ग ताई,
रणिता काकूचं कोणतरी होतं.
आहे ना? तर चला आता आल्यानंतर मग तुम्हाला दाखवेन. तर आम्ही पोचलेलो आहे चाकणला. भरपूर मला कमेंट येत होते, तुमच्या वहिनी कुठे आहेत, वहिनी कुठे आहेत. तर वहिनी आमची डिलिव्हरी झाली त्याच्यामुळे ती आहे माहेरी आणि माहेरी म्हणजे चाकणला.
वेदुधर
तर तिला भेटायला आम्ही आलेलो आहे, बाळाला भेटायला आम्ही आलेलो आहे. तर आत्ता आम्ही साडेचार वाजता आम्ही चाकणला पोहोचलो. जाऊ की आम्ही?
चला चला.
चलो झालं का?
तुम्ही पाडलं का?
चला पटापट, चला पटापट, चला.
देऊ का?
ए पिलू, आम्ही आलेलो आहे आता घरी.
ए नाही तसं नाही बोलायचं बाबल्या.
Teju, Teju, I miss you.
माझी एवढीशी सोनी
खूप मिस केलं तुला, खूप मी मिस केलं, खूप मिस केलं.
आपलं बापडी
असं कर, फ्लाइंग किस कर. अगं बाई, म्हणा आई, आईला बोल,
आई.
आई मी तुला मिस केलं म्हण ग.
बाय.
ह्याच्यात ते बोल की, म्हणा मी तुला मिस केलं.
कुठे आहे? Bye bye Tata.
तू आईला मिस केलं की नाही?
कुठे गेला?
हाय आई म्हण, मी तुला खूप मिस केलं म्हण ग.
आई. I
miss you.
miss you.
तू कधी येणार म्हण ग, म्हण ग, कधी येणार म्हण की. आई आईले मिस करते तुला. आई म्हणते माझी सोनी कधी येणार ग? इकडे ये की. काय गेलं ग?
ते
तिकडे गेला, तिकडे गेला, तिकडे गेला, तिकडे गेला.
पाणी द्यायचंय का?
ए इकडे ये, ए इकडे ये, तिकडे नको जाऊ म्हण. म्हणते ए इकडे, तिकडे नको जाऊ. ए इकडे ये, तिकडे नको जाऊ म्हण ग, म्हण ग, तिकडे नको जाऊ, इकडे ये.
Bye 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 पाणी वाटत किरण काय भांडण
<laughs> रोनक लय आगाव झालाय ग. दात दात ही करून हसतोय.
हसतोय.
इकडे बारके, चल आईला बोल, चल
इकडे इकडे. चल राव.
आईला बोल, चल इकडे.
या.
ओय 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 ओय, थांब ग ताई. चला चला.
चला या.
वाटतं की गाडीत दमला ना.
थांब, हिला जाऊ दे ताई, हिला जाऊ दे आधी.
धर की एक. भांडण होतात ना.
ती पळती ना बघ ना.
हे पडून तो. चल हो गो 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 गो.
हिला जायचं इकडून. सर की तू बाजूला, तिला जाऊ दे की.
अगं तिकडे भांडणं करतात ती दोघ जण.
थांब, मी जाते, थांब. अय अय, कशाला पळतो रे,
ए, कशाला बोलतो रे?
कशाला रे पळतोय? इकडे बघ की किती पळतोय. टोक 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 कसं पळतोय. नको, ती जेवती. नको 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 वेदांत, खोकला येईन तिला. स नको, खोकला येईन. चल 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 ए, चल. हळू ए, हळू बाबा, हळूहळू चाल बाबा, पडशील नाही तर.
मार्केटमध्ये
ए बाबा, हळू चाल ना बाबा. तर सहा महिन्यातून तेजूची गाठ पडली तर खूप छान वाटलं. खूप छान आता बोलायला शिकली आहे ती. अगोदर नव्हती एवढी बोलत, पण आता खूप छान बोलती, गाणं वगैरे बोलते. आपण जे बोलू ते बोलते आणि ते ऐकून खूप भारी वाटतं. म्हणजे भारी एकदमच छान वाटते ती आय ती बोलती ते ऐकायला. आणि एकदम क्यूट आहे, तेजू नाव आहे तिचं. आणि तुम्हाला पण क्यूट वाटत असली तर नक्की कमेंट करा तिला. स्नेहाला भेटून, बाळाला भेटून खरंच खूप भारी वाटलं. त्यानंतर आम्ही इथं जेवायला बसलेलो आहे. पनीरची भाजी पुरी बनवलेली आहे ना, आम्ही आता ते खातोय. <laughs>
तो काय आवडत नसतोय. स्नेहल, तू जेव की, जेवून घे.
स्नेहा ये जेवायला.
मस्त तुला ते.
चला आम्ही जेवण करतो आता. तू काय खाती?
जमन खा.
थोडं थोडं खा जरा,
पुरी.
हम्म?
थोडं थोडं खा.
पुरी म्हण ना, पुरी खावा खा.
मी नाही खात जास्त.
म्हणून थोडं थोडं खा.
वा छान आहे.
कालवण कालवण बुडून पाहिजे जरा.
तिखट आहे, तिखट आहे. हिला म्हणते ना बारकीला तिखट लागते.
खाते का?
बारकीला माझ्या ताटातून खाते म्हणून म्हणलं तिखट आहे का? तिखट आहे नाही ना? नाही खाती.
नाही नाही ना, तो पण नाही.
जेवण वगैरे झालं इथं आमचं आता आणि अंधार पडायला लागलेला आहे. जायची वेळ पण झालेली आहे, कारण आम्हाला फक्त येऊन फक्त दोन अडीच तास आम्ही इथं थांबलो असेल. साडेचारला आलो चाकणमध्ये, घरी यायला पावणे पाच, खरेदी वगैरे करोस तोपर्यंत पावणे पाच झाले. आणि जेवण वगैरे बाळाला भेटणं हे ते करेपर्यंत वेळ कसा गेला हे सुद्धा कळलं नाही आम्हाला. खूप भराभर असा वेळ जात होता. तर ताईंनी मी आणलेले कपडे तेजूला वगैरे घातले, कसे वाटतात ते बघितले. आणि मी घा मी घेतलेले कपडे थोडेसे मोठे होत होते तिला, आणि ताईंनी आणलेला फ्रॉक जो आहे तो एकदम बसला व्यवस्थित तिला. तर आता चला बाळाला तुम्हाला पण बघायची एक्सायटेड आहे, तुम्हाला पण दाखवणार बाळाला. त्यानंतर स्नेहाशी भेट नसेल झालं तुमची तर तिच्याबरोबर सुद्धा भेट घडून देणार.
तर ताई इथं बाळाला चारत बसली होती, त्याच्यामुळे मी तिच्यासोबत बोलत होते आणि दाजी पण आता घाई करत होते की आता लवकर जायला पाहिजे म्हणून भेटणं वगैरे झालं. तर आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. क- तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी स्नेहाना आणि बाळाला दाखवणार आहे. तर चला, बाय.